मिरज कृष्णाघाट रस्त्यावर अपघातात मृत्यू झालेल्या बालकाच्या कुटुंबाची पालकमंत्र्यांनी भेट घेतली. गोसावी कुटुंबाला मानसिक आधार दिला. राष्ट्रीय महामार्गावर अपघात ठिकाणी स्पीड ब्रेकर करण्याचं पालकमंत्र्यांचे आदेश. मिरज कृष्णाघाट लक्ष्मी मंदिर रस्त्यावर वाहनातून उतरत असताना भरधाव वेगानं येणाऱ्या पिकअप वाहनाने 4 वर्षाच्या बालकाला चिरडल्याची घटना घडली होती. या अपघातात वेदांत विकास गोसावी वय वर्ष 4 राहणार लक्ष्मी मंदिर गोसावी गल्ली मिरज हा जागीच ठार झाला होता. तर वेदांत गोसावी याची आजी सुनीता गोसावी या गंभीर जखमी झाल्या होत्या. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यासह माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी गोसावी कुटुंबाची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वेगाने जाणारी वाहनं ही अपघाताला कारणीभूत ठरत आहेत. नागरी वस्तीजवळ अपघात होणाऱ्या सर्व्हिस रोडवर स्पीड ब्रेकर करण्याची मागणी योगेंद्र थोरात यांनी पालकमंत्र्यांकडे केली. अपघात टाळण्यासाठी लवकरात लवकर हे स्पीड ब्रेकर करण्यात यावेत असं पालकमंत्र्यांनी संबंधित विभागाला आदेश दिले आहेत.
कृष्णा घाटाकडे जायच्या रोडला वेदांत नावाच्या 2.5 वर्षाच्या लहान बाळाचा नाहक बळी गेला. जे नवीन रेल्वे ब्रिजवरनं जी वाहनं येतात ती सुसाट या दिशेने जातात. आमचं गोसावी समाज असेल, गोरगरीब लोक असतील, छोटी छोटी घरं घेऊन या 6 ते 7 गल्ल्या तिथं राहतात. आणि याच्या आधी पण बरेच घाटावरचा पण एका मुलाचा परवाच ॲक्सिडेंट झालेला आहे, तोही आपल्यातून गेला. तर आज आम्ही माननीय पालकमंत्री साहेबांची ही गोष्ट लक्षात आणून दिली की या भागात स्पीड ब्रेकर पाहिजे तर रंबर्स पाहिजेत. आज त्यांनी या कुटुंबाला सांत्वनपर भेटी दिली आणि PWD विभागाला आदेशही दिलेले आहेत. 2 ते 3 दिवसात या रोडला फक्त इथंच नाही तर जिथं जिथं ॲक्सिडेंटची संभावना आहे तिथं ते रंबर्स आणि स्पीड ब्रेकरची व्यवस्था होत आहे. आता या कुटुंबाच्या दुःखात तर आपण सगळे सामीलच आहे. बाळ तर काय आपलं आपलं परत येणार नाही, मात्र या प्रकारचे या रोडने जी लोकं जातात त्यांनाही माझं हात जोडून विनंती आहे की या रोडला लोकं राहतात, लहान लेकरं आहेत, त्यांची जनावरं आहेत, तेव्हा आपण सर्वांनी पण गाड्या चालवताना जरा व्यवस्थित चालवल्या पाहिजे, अशी माझी त्यांना हात जोडून विनंती.
Bureau report, SBN Marathi, Miraj.